हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता शेवग्याची चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची, तीही अगदी पंधरा मिनिटात. काय होतं की आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्याचा असा मसाल्याच्या भाज्या खाव्याशा वाटत नाही, त्यामुळे चवीला अप्रतिम आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली आहे. तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडेल, त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अडीचशे ग्रॅम शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यात. कट करायच्या आधीच पाहू शकता शेंगा खूप लांब लांब आहेत, त्यामुळे ह्याचे दोन दोन तुकडे केलेत. आणि आता आपल्याला ह्या शेंगा कट करून घ्यायच्यात. तुम्हाला किती शेवग्या शेंगाचे मोठे किंवा लहान तुकडे हवे त्यानुसार तुम्ही कट करून घ्या. आणि अशा पद्धतीने अगदी थोडं जितकं निघन तितकं शेवग्याच्या शेंगाचं हे साल काढून घ्यायचं, कारण शेवग्याच्या शेंगाच्या सालीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात जीवनसत्व राहतं. अगदी मी थोडं जितकं निघन तितकंच काढून घेतलंय साल. अशा पद्धतीने सर्व शेवग्याच्या शेंगा कट करून घेते. आणि शेंगा निवडताना खूप जास्त खूप जास्त जाड किंवा खूपच अशा पातळ शेंगा निवडायच्या नाही, मीडियम साईजच्या निवडायच्या, म्हणजे त्याच्या मगज भरपूर प्रमाणात असतो आणि त्या शेवग्याच्या शेंगा चवीला सुद्धा अप्रतिम अशा लागतात. तर मी अशा पद्धतीचे अर्ध्या शेंगाचे तीन तीन तुकडे करून घेतले. अशा पद्धतीने सर्व शेंगा मी कट करून घेतल्यात. आणि आता शेंगाच्या भाजीला लागणारं बाकीचं साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक कट करून घेतलाय. सोबतच एक मीडियम साईजचं टोमॅटो ते सुद्धा बारीक कट करून घेतलंय. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घेतली, एक कुडी लसूण सोलून घेतलाय आणि दोन चमचे खोबरं म्हणजे सुकं खोबरं खिसून घेतलंय, म्हणजे पटकन मिक्सरला बारीक होतो. त्यासोबत अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. इथं शेंगदाणे आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत. सुरुवातीला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचंय. इथं तुम्ही अद्रकचा तुकडा पण टाकू शकता, पण मी नाही वापरलं. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची. कोथिंबीर ह्या खोबरा आणि लसूण वाटताना टाकलं म्हणजे भाजीला रंगसुद्धा सुरेख येतो. आता हे मी छान बारीक करून घेतले, पाहू शकता. आणि आता हे चमच्याने एका ताटात काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे शेंगदाणेसुद्धा बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे एकदम असे बारीक करून घ्यायचे. शेंगदाण्यामुळे आपली भाजी छान मिळून येते, त्यामुळे आपल्याला इथं शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे. तुम्हाला नसेल वापरायचा तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आता छान बारीक करून घेतले शेंगदाणे. शेवग्याच्या शेंगा कट करायच्या अगोदरसुद्धा मी धुवून घेतल्या होत्या, पण आता थोडंसं एक वेळेस ह्या शेवग्याच्या शेंगा परत धुवून घेते आणि एका प्लेटीत काढून घेते. आपल्याला शेवग्याच्या शेंगा खूप वेळ पाण्यात ठेवायच्या नाही, अगदी लगेच पाण्यातून काढून घ्यायच्या.
म्हणजे आपल्या शेंगा पटकन शिजल्या जातात. आता लगेच गॅस पेटवलाय आणि गॅसवर एक कढई मांडून घेतली आणि कढई छान गरम झाली की लगेच आपल्याला दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. इथं तेलसुद्धा मी जादा वापरलेलं नाही, अगदी कमी तेलातच ही भाजी तुम्हाला बनवून दाखवते. तेल छान गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी टाकली आणि मोहरी छान तडतडली की लगेच आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि आपले जिरे छान फुलले की लगेच आपला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवर हा कांदा आपल्याला दोन मिनिट छान परतून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कांदा खूप जास्त पण असा परतून नाही घ्यायचा, हलकासा गुलाबी सर रंग कांद्याचा झाला की लगेच आपल्याला हा खोबरं, लसूण आणि कोथिंबीर जी वाटून घेतली होती ती टाकून छान मिक्स करून हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. पाहू शकता साधारण दोन मिनिटात हा मसाला छान परतला गेला आहे. लगेच आपल्याला मीडियम साईजचं जे टोमॅटो अगदी बारीक करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोबतच लगेच थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली. कोथिंबीर तेलात टाकल्याने भाजीला छान चव येते आणि आता हे छान मिक्स करून घेतला आहे मसाला आणि टोमॅटो एक मिनिटभर असाच परतून दिला आहे. इथे एक चमचाभर घरचा मसाला टाकला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. सोबतच एक चमचा सांबर मसाला टाकलाय. सांबर मसाल्याने ह्या शेवग्याच्या भाजीला अप्रतिम अशी चव येते, त्यामुळे असेल तर नक्कीच टाका. लगेच अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय, अर्धा चमचा घरचं लाल तिखट टाकलंय. इथं मी कुठेही रंगाच्या मिरचीचा वापर अजिबात केलेला नाही. सोबतच पाव चमचा हळद टाकली. हळदीचं प्रमाण जास्त झालं तर भाजी कडवट लागू शकते. आता हे सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि लगेच चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. इथं मी अर्धच वापरलंय आणि उरलेलं अर्ध मीठ आपल्याला शेंगा टाकल्यानंतर टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी आता हा मसाला छान मिक्स करून घेते, म्हणजे आपल्या भाजीला छान तर्री उतरन. मसाला मिक्स करून घेतल्यानंतर लगेच आपल्याला इथं अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. हा मसाला पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हा मसाला आता एक मिनिटभर लो गॅसवरच छान शिजून द्यायचा आहे. आता एक मिनिटानंतर झाकण काढून पाहू पाहू शकता आपल्या भाजीला किती छान तर्री उतरली. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे टोमॅटो थोडं अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो भाजी छान शिजलं जाईल. आणि लगेच आता धुवून घेतलेल्या हे शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या. आता आणि जे आपलं अर्ध मीठ बाकी होतं टाकायचं ते टाकून घेतलंय. असं केल्याने शेवग्याच्या शेंगासुद्धा छान मीठ आणि मसाला मुरला जातो आणि आणि शेवग्याच्या शेंगाची भाजीसुद्धा चविष्ट बनते. लगेच आता आपण जे शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला होता त्यातला मी तीन चमचे कूट ह्या शेवग्याच्या शेंगात टाकून घेतलाय. आणि ह्या शेवग्याच्या शेंगा आपल्याला छान मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे सर्व शेवग्याच्या शेंगांना छान मसाला लागला जाईल आणि शेवग्याच्या शेंगाच्या भाजीची चवसुद्धा आणखीन वाढेल. आता अशा पद्धतीने मी ह्या मसाला आणि शेंगा छान मिक्स करून घेतल्यात. आता लो गॅसवर आपल्याला एक दोन मिनिट ह्या शेंगा छान वाफवून घ्यायच्यात. दोन मिनिटानंतर झाकण काढलंय, आपल्या शेंगासुद्धा पाहू शकता छान वाफल्या गेल्यात. पुन्हा एकदा शेवग्या शेंगा छान मिक्स करून घेतल्यात. आणि आता इथं मी दोन ग्लास पाणी गरम करून ठेवलं होतं, तेच पाणी आता शेवग्याच्या शेंगात टाकायचंय, म्हणजे शेंगा पटकन शिजल्या जातात. आपण इथं शेंगा उकडून घेतलेल्या नाहीत. असं केल्याने शेंगा लवकर शिजल्या जातात. त्यामुळे आपल्याला इथं गरम पाणी वापरायचंय. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण निश्चित करा. शेंगा उकडून न घेता अशाच पद्धतीने डायरेक्ट भाजीत शिजवल्या तर शेवग्याच्या शेंगाचं पूर्ण सत्व त्या रश्श्यामध्ये उतरतं आणि आपला रस्सासुद्धा अप्रतिम असा बनतो. त्यामुळे अशा पद्धतीने नक्कीच बनवून पहा. आता आपल्या भाजीला हलकीशी उकळी यायला लागली. आपल्याला लगेच आता गॅस लो करायचा आहे आणि अशा पद्धतीचं कानडतं झाकण मांडून ही भाजी आपल्याला आठ ते दहा मिनिट छान लो गॅसवरच शिजवून घ्यायची. आता आठ ते दहा मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. पाहू शकता भाजी छान कडली गेली आणि भाजीची तर्रीसुद्धा छान आली. आता आपण शेंग शिजली का पाहू. पाहू शकता आपल्या शेवग्या शेंगासुद्धा छान शिजल्या गेल्यात. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दोन मिनिट भाजी अशीच राहून द्यायची आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेतली. दोन मिनिटांनी पाहू शकता गॅस बंद केल्यानंतर भाजीला छान तर्री आली. आपण इथं कुठेही रंगाच्या मिरचीचा वापर केलेला नाही. आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते मी. तुम्ही अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी वाटण न बनवता नक्कीच बनवून पहा आणि बनवल्यानंतर कमेंट्स करून नक्की सांगा की शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी झालती. बनवायला सोपी आणि तितकीच टेस्टी अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार आहे. ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.